माथेरान हे पर्यटन स्थळ ख्रिसमस आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी येणारे पर्यटक यांच्यामुळे पर्यटकांच्या गर्दीने फुल होत असते. त्यात माथेरानमध्ये येणारी वाहनं ही मोठ्या संख्येने आल्यावर वाहतूक कोंडी नेरळ माथेरान घाट रस्त्यात होत असते. त्यानंतर वाहतूक कोंडीत दोन तीन तास पर्यटकांची वाहनं अडकून पडण्याच्या घटना यावर्षी दर शनिवार आणि रविवार पडत होत्या. त्या सलग सुट्ट्या लागून आल्यानंतर देखील पर्यटकांची वाहने अडकून पडत असल्याने जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी यावर ठोस उपाययोजना करण्यावर भर दिला. जिल्ह्यातील सर्व पर्यटन स्थळांवर जनावरे रस्त्याचा अभ्यास करून वाहतूक कोंडी होणारी स्थानं निश्चित केली आणि त्यानुसार ख्रिसमस ते नवीन वर्षाचा पहिला दिवस या कालावधीत मोठ्या प्रमाणावर वाहतूक पोलिसांचे नियोजन करण्याच्या सूचना जिल्ह्याचे वाहतूक भुजबळ यांना सर्वाधिकार देत वाहतूक कोंडीत कोणी अडकणार नाही यावर नियोजन करण्याचे धोरण निश्चित केले. त्यानुसार माथेरान या पर्यटन स्थळाकडे जाणारे पर्यटक यांची संख्या आणि खाजगी वाहनं घेऊन जाणारे पर्यटक यांची संख्या लक्षात घेऊन दस्तुरी नाका शिवाय नेरळ येथे कल्याण कर्जत रस्त्यावर माथेरान नाका असलेल्या हुतात्मा चौकात वाहतुकीचे नियोजन करणारे पॉईंट बनवले. हुतात्मा चौकात नेरळ पोलीस ठाण्यातील वाहतूक कर्मचारी अहिरे यांच्या सोबतीला सुरेश पाटील आणि पांडुरंग केंद्रे यांना पाठवून वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात ते तिघे वाहतूक पोलीस सकाळी बंदोबस्तात उभे असतात. माथेरान दस्तुरी नाका येथील वाहनतळ फुल झाल्यावर खाली नेरळ येथे निरोप येतो. त्यानंतर माथेरानकडे जाणारी सर्व खाजगी वाहनं यांना नेरळ येथे वाहने पार्किंग करण्याची सूचना केली जाते. वाहने पार्क करून नेरळ माथेरान टॅक्सी सेवेने माथेरान करत पाठवण्यात येते. त्यामुळे ख्रिसमस सणासाठी बहुसंख्येने पर्यटक आलेले असताना देखील नेरळ माथेरान घाट रस्ता जाम झालेला नाही. त्याचवेळी काळाचा शनिवार आणि आजचा रविवार देखील मोठ्या संख्येने पर्यटक आलेले असताना नेरळ माथेरान घाटाचा वाहतूक कोंडीत सापडला नाही.
काल शनिवार भरपूर ट्रॉफिक होती. आम्हाला क समजले की घाट जाम झालेला आहे. त्यानंतर आम्ही साडे अकरा ते अडीचपर्यंत प्रायव्हेट गाड्या खाली पार्किंग करून टॅक्सीने जायला सांगितलं. त्यामुळे घाट पा जाम झालेला व्यवस्थित परत सुरळीत झाला.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.